नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्राचा विस्तार. गणेशपूर येथील समाजसेवक विलास एकनाथ इंगळे, राहणार गणेशपूर, तालुका खामगाव हे इथले नागरिक आहेत. तेवीस सहा दोन हजार तेवीस रोजी चौकशी या संदर्भात तक्रार अर्ज, विनंती अर्ज, निवेदन बी डी ओपासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत वारंवार विनंती करत जिल्हाधिकारी साहेबापासून विकास मंत्र्यापर्यंत तक्रार दाखल, विनंती अर्ज अर्जावर दिसून आलेली आहेत, तरीसुद्धा कोणतीही चौकशी नाही. यावेळी विलास इंगळे यांची घेतलेली एक मुलाखत मायभूमी न्यूजवर. मायभूमी न्यूजसाठी जिल्हा विशेष प्रतिनिधी भिवा तायडे, खामगाव. नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. आपण खामगाव तालुक्यातल्या गणेशपूर या परिसरामध्ये आलेलो आहोत आणि अं, बऱ्याच कंप्लेंटा देऊनही चौकशी होत नाही असं थेट उत्तर अं, विलास इंगळे आहेत, हे आपल्या संघ बोलणार आहेत. याविषयी चर्चा करणार आहेत की तुमचे कोणते कोणते तुम्ही तक्रारी केलेल्या आहेत आणि तक्रारीचं निवारण झालं का नाही हे सुद्धा आपल्याला अं, या चॅनलच्या माध्यमातून माहीत पडणार आहे. काय सांगाल आपण?
हा सर, मी विलास एकनाथ इंगळे, मुक्काम पोस्ट गणेशपूर, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा इथून बोलत आहे. मी सर दिनांक एकोणीस सहा दोन हजार तेवीसला पहिली कंप्लेंट केलेली आहे. मी आमरण उपोषणाची कंप्लेंट केली होती आणि भारत सरकारचं धोरण आहे, सगळ्या कर्मचाऱ्यांना त्यांनी शपथ दिलेली आहे की भ्र भारत भ्रष्टाचारमुक्त करायचा आहे. परंतु भ्रष्टाचारमुक्त काय करणार, ही सु शुद्ध लोकांची फसवणूक आहे. कारण माझ्या सहा महिने होऊनसुद्धा साध्या तक्रारीची चौकशीसुद्धा झाली नाही, तर हे त्याच्यावर काय कारवाई करणार? हे सगळं फसवणूक आहे. त्याकरिता मी वारंवार मी सुरुवातीला बी डी ओ साहेब, सी ओ साहेब, जिल्हाधिकारी साहेब, कमिशनर साहेब आणि मंत्र्यालासुद्धा कंप्लेंट केलेली आहे, ग्रामविकास मंत्र्याला.
कोणाकोणाला कोणाकोणाला कंप्लेंट दिली होती? हं. हं. हं.
परंतु त्यांनी अजून कोणतीही कारवाई केली नाही. तरी त्यांनी लगभग सहा महिने उलटून गेले सर, तरी परंतु याच्यावर काही ग्रामसेवक तर साधा बोलायला तयार नाही.
किती किती दिवस झाले लगभग? हं. ग्रा ग्रामसेवक काय म्हणतो? हं.
तरी त्वरित माझ्या म्हणजे जे माझ्यावर जो अन्याय झाला तो दूर करण्यात यावा.
हं.
माझ्या घराकडे येणारा रस्ता एवढं अतिक्रमण झालेलं आहे की तिथून मला मौतसुद्धा नेता येत नाही.
हं. हं. हं.
माझ्या दारी ॲक्च्युअल कमीत कमी म्हणजे मोठी गाडी, ट्रॅक्टरसुद्धा येत होतं.
हं. हं.
आज जाण्यासुद्धा मला रस्ता नाही. तरी त्वरित माझ्या मागणीकडे लक्ष देऊन अं, योग्य ती कारवाई करावी, अन्यथा लोकशाही नाही असा माझा विश्वास होईल. लोकशाही ही लोकशाही नसून नोकरशाही आहे असं मला वाटलं वाटत आहे. तरी आपण योग्य कारवाई करावी एवढी मी आपणास विनंती करत आहे.